एक मिनिट फक्त माझ्या संगत चालायचं आहे. त्याच्यासोबत मी थोडीशीच हलकीशी माहिती सांगणार आहे आहाराबद्दल. हां, मी टायमर लावलाय, पाय पुढे घ्या फक्त एक मिनिट. आता आहाराबद्दलची माहिती न चालता पण मी सांगू शकलो असतो, पण तुमचा वेळ माझ्यासोबत फुकट अजिबात घालवायचा नाही. तुम्हाला फुकट वेळ घालवायचा आहे, दुसऱ्या रील बघत बसा. माझ्याबरोबर नुसतं माझी माहिती मी काय सांगतोय ऐकाय वेळ घालवायचा नाही. तुमचा वेळ चांगल्या ठिकाणीच घालवायचा. चालायचं पण म्हणजे हे काय होणार आहे, व्यायाम पण होणार आहे का पोटाचा, गुडघा वर आला. नुसत्या पोटाचा व्यायाम केला म्हणजे पोट कमी होत नाही. आता आहारामध्ये भाकरी खायची आहे, चपाती खायची आहे, भात खायचा आहे, पण त्याच्याबरोबर प्रोटीन खायचं आहे. मी काय सांगतोय ते प्रोटीनमध्ये काय आहे, नॉनव्हेज खात असाल तर चिकन, अंडी, मासं. प्रोटीन हा शब्द लक्षात ठेवा, लय महत्त्वाचा आहे. हे खात नसाल तर तुमचं कडधान्य आणि सगळं सर्व प्रकारची डाळी, ताक, दही, पनीर. ओके, साधं गणित, लय कन्फ्यूज व्हायचं नाही. जे नवीन आहेत त्यांनी पाय खालच्या खाली ठेवा, जर दम भरत असेल तर. पहिल्यांदा video बघतायत त्यांना कन्फ्यूज होईल. पोट आणि वजन कमी करण्यासाठी सातत्याने हालचाली पाहिजेत. 1 मिनिट झाला. अशाच माहितीसाठी फॉलो करा.